कवितानं शीर्षक शे इकावनार. गन्नकच तयार बशेल शेत इकावासाठी. तू फक्त इकत लेवानी आणि दाम देवानी हिम्मत ठेव. काय? अरे, गन्नकच तयार बशेल शेत इकावासाठी, तू फक्त इकत लेवानी आणि दाम देवानी हिम्मत ठेव. त्यानंतर तुना सगळा कामे पार पाडतीन त्या गुलाम पूरी इमानदारीमा. तू फक्त त्यासना हातवर, इकावाबद्दलनी किंमत ठेव. अरे, गन्नकच तयार बशेल शेत इकावासाठी, तू फक्त इकत लेवानी आणि दाम देवानी हिम्मत ठेव. त्यानंतर तुना सगळा कामे पार पाडतीन त्या गुलाम पुरी इमानदारीमा. तू फक्त त्यासना हातवर, इकावाबद्दलनी किंमत ठेव. आते या इकावनारसमा काही सस्ता इकावतस, काही महागा इकावतस, तर काही इकावतस फक्त खावा पेवावर. अरे, या इकावनारसमा काही सस्ता इकावतस, काही महागा इकावतस, तर काही इकावतस फक्त खावा पेवावर. आते कोणले काय दाम देणं शे आणि कोणाफाई काय काम लेणं शे, हाव खे डिपेंड शे आते तुना स्वतःना खेवावर. या इकाऊसपैकी एखाद हुशार स्वतःनी जास्ती किंमत लावस. काय? अरे, या इकाऊसपैकी बी एखाद हुशार स्वतःनी जास्ती किंमत लावस आणि तो इकावताना न्याऱ्या न्याऱ्या त्यान्या अटी शर्ती ठेवस. या इकाऊसपैकी बी एखाद हुशार स्वतःनी जास्ती किंमत लावस आणि इकावताना त्यान्या न्याऱ्या न्याऱ्या अटी शर्ती ठेवस, कारण त्याले माहीत रास की या असा प्रकरणे जस्ती दिन दपी राहतच नाही, म्हणून तो दपासाठी अल्लक अल्लक परती बनाय ठेवस. काय शे माहीत शे का? अरे भो, काय शे माहीत शे का? या तुकडासवर इकावनारसले फक्त तुकडं भेटायला पाहिजे. अरे भो, काय शे माहीत शे का? या तुकडासवर इकावनारसले फक्त तुकडं भेटायला पाहिजे. मया कोणा बी गया कापाल तयार राहतस आणि काही फरक पडस नाही यसले, जरी लोके माय बहीणन्या गाया देतस. अरे, काही फरक पडस नाही यसले, जरी लोके माय बहीणन्या गाया देतस. या इकावनारसमा एखादा तुटेल घरना इकावस हुई ते दुनिया समजी बी लेस. अरे, या इकावनारसमा एखादा तुटेल घरना हुई ते दुनिया समजी बी लेस. पण ज्यानं शिलगी ते सात दिन म्हलावा नाही, तो बी जर असं वागस हुई ते मात्र आई गोट समजमा नाही यस.
तुमना आजूबाजूले बी धुंडी दखा तुम्ही. अहो, तुमना आजूबाजूले बी धुंडी दखा तुम्ही, असा इकावणार आजकाल पायलगंती भेटी जातस. अहो, तुमना आजूबाजूले बी धुंडी दखा तुम्ही, असा इकावणार आजकाल पायलगंती भेटी जातस. बिचारी आंधी दयस घट्या वडी वडी आणि या कुत्रा फुकटनं पीठ चाटी जातस. आणि या कुत्रा फुकटनं पीठ चाटी जातस. धन्यवाद.